विषयी संदर्भात अतिशय महत्वाचा तुम्ही मुद्दा मांडलात की पैसे जे आहेत ते आता पुन्हा सगळे सुरळीत होतील. कुठेतरी मध्ये त्या गोष्टीला अनेक चर्चा होत होती.
नाही नाही, एक मिनिट. कधीही पैसे त्यांचे थकलेले नव्हते, परंतु विरोधक कारण नसताना आमच्या लाडक्या बहिणींच्या मध्ये किंवा समाजामध्ये अशी चर्चा करत होते की गरज सरो वैद्य मरो अशा पद्धतीने यांची आता निवडणुकीमध्ये यश मिळाले, आता यांची गरज संपली. मागच्या काही सरकारांनी वीज माफी दिली आणि पुन्हा ती मागे घेतली लगेचच निवडून आले निवडून आल्यावर. तसं आपण तर कुठलं काही करत नाही. त्यामध्ये आपण वीज माफीच्या संदर्भातलं शेतकऱ्यांना मदत आणि पुढे पुढे आम्ही हे का कमी कसं कमी करणार आहे, तर आता सध्या जवळपास अंदाजे पाच लाख सोलर पंप महाराष्ट्रामध्ये दिले गेलेले आणि दरवर्षी त्याच्यामध्ये मोठी भर कशी पडेल अशा प्रकारचा प्रयत्न आहे. म्हणजे एकदा हे तीन पाच साडेसात हे सगळे टप्प्यांनी सोलरवर आले की मग आपोआपच जो आता आम्हाला महावितरणला पैसे द्यावे लागतात ते आम्हाला द्यावे लागणार नाही. म्हणून maharashtra सरकारने सगळ्यात मोठ्या प्रमाणावर सोलर पॅनल उभे करून सोलरवर वीज निर्मिती करायचा. आणि त्यामध्ये मी आपल्याला सांगेन की राज्य सरकारच्या पण सगळ्या ऑफिसेस त्याच्यावर पण बसवायला सांगितले. काही काहींनी काही ठिकाणी आम्ही पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत मजिप्राच्या, त्या चालण्याच्या करता पण तिथं विजेची जेवढी डिमांड आहे ती पण त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेली आहे आणि तशा पद्धतीने आम्ही सोलर पॅनलला मान्यता दिली.
नवीन चेहऱ्यांना नवीन चेहऱ्यांना संधी देणं हे तुमचं धोरण राहिलेलं आहे.
दोन वर्धापन दिन पुण्यात झाले.
तेच धोरण आज जयंत पाटलांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं. हेच धोरण खरं तर हीच त्यांची खदखद मनातनं बाहेर आली असेल का? कारण तुम्ही आणि जयंत पाटील अनेक वर्षांपासून एकमेकांना ओळखता आहात.
त्यांनी म्हटलं की मला पदातून मुक्त करा.
या संदर्भामध्ये जयंत पाटलांनी काय बोललेले हे मला माहिती नाही. तुम्ही प्रश्न विचारता, त्यांनी त्यांचं मत काय मांडावं हा त्यांचा अधिकार आहे. ते त्यांच्या व्यासपीठावर त्यांना जे योग्य वाटेल ते बोलू शकतात. त्या पद्धतीने त्यांनी काही वक्तव्य केलं असेल, पण मला त्याच्यातला दुरान्वय पण काही माहिती नाही. तो शेवटी त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे आणि त्यांचा त्यांच्या संघटनेचा अंतर्गत प्रश्न.
दादा, तुम्ही भाषणात म्हणालात की जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं किंवा धर्माधर्माचा द्वेष करणाऱ्या.